श्री स्वामी समर्थ. तर आज बनवत आहे मी हार स्वामींसाठी आणि उद्या आहे पाडवा. तर पाडव्यासाठी लागणारी हार वगैरे जे काही लागतं ते आजच बनवून घेते. इथे ना यांनी खूप सारी फुलं आणलेली आणि ही फुलं आता खूप आली आहेत बाजारामध्ये आणि हे नेहमी आणतातच. तर ह्याचा हार कसा बनवायचा, कारण का ह्याला आपण सुईने ओवू शकत नाही. तर ज्यांना मोगऱ्याचे गजरे येतात ना त्यांना असा अशा प्रकारे हार जरूर जमेल. तर मी आता थोडासा थिक, थोडासा जाडा हार बनवते ना, त्यामुळे मी एकावर एक अशी दोन फुलं ठेवून बनवते. थोडासा पातळ बनवायचा असेल तर एक एक फूल ठेवून बनवला तरी चालतो. तर अशा प्रकारे ना मी हा हार आहे तो स्वामींसाठी बनवते. मोगऱ्याचा गजरा जसा बनवतात ना सेम त्याच पद्धतीने हा हार बनवायचा. तर साधारण मला पाहिजे तेवढ्या लांबीचा मी बनवून घेतलेला आहे हार आणि आता त्याला मी दुसऱ्या फुलांचा म्हणजे जोड देणार आहे. तर इथे मी लास्टला गाठ मारून घेतलेली आहे व्यवस्थित, म्हणजे ती निघू नये, सुटू नये. आणि त्याचे जे देठ आहेत ना ते मी कैचीने कट करून घेणार पूर्ण. त्यानंतर ही काही वेगवेगळी फुलं यांनी आणलेली, तर त्यांचा वापर करून मी सुंदर असा हार तयार करून घेते. तर साईडला जो धागा आहे ना त्यामधनंच सुई धागा ओवून तिथे गाठ मारून घेते, म्हणजे त्याला जॉईन करून पुढे हार वाढवता येईल. तर पुढे मी छान अशी वेगवेगळ्या प्रकारची गुलाब आणि जी फुलं आहेत म्हणजे सूर्यफुलासारखी असतात ही फुलं, ती लावून असा हार तयार केला आणि सुंदर वाटते मस्त. अशा प्रकारे ना मी तीन हार बनवले, पुढे घातलेले आहेत ते तुम्हाला दाखवतेच. आणि आता माझी पाडव्याची सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी उठून इथे हार वगैरे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामधनं पाणी निथळून जायला पाहिजे. तर हार आणि फुलं देवाला नेहमीच धुवूनच व्हावी, कारण का ती सगळीकडे फिरून आलेली असतात आणि सगळ्यांचे हात लागलेले असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून आणि त्याचा फ्रेशनेस पण आपण वाढतो. म्हणजे पाण्यातनं एकदा आपण त्यांना काढलं ना का ते अजून फ्रेश होतात, म्हणून त्यांना पाण्यातनं काढायचं आणि मगच देवाला व्हायचं. त्यानंतर बघा पूर्ण बाहेर काळोख होता. मी सकाळी लवकर उठलेली आणि लाईट लावली बाहेरची, तर काळोखच दिसत होता. मग मी विचार केला पहिले घरामधलं सगळं आवरते, म्हणजेच देवघरातलं. तर इथे देवांना स्नान वगैरे घालून छान मांडणी केलेली, स्थापना करून घेतलेली, मस्तपैकी आसन अंथरले. आणि आज ना मी आज चैत्र नवरात्री सुरू होते, कोणी कोणी चैत्र गौरीसुद्धा बोलतात, तर रामनवरात्री सुरू होते. तर मी विचार केला का छान देवीला असं मळवट भरून तयार करते, छान दिसेल. तर खूप दिवसांनी आज मी मळवट भरलेलं आहे आणि मलासुद्धा तितकंच भारी वाटलं ते करताना, कारण का ही माझी आवड आहे. आणि ना मी मला देवघर फुलांनी आणि माझ्या आवडीने सजवायला आवडतं. तर ही माझी जी काही तुम्ही बघता ना ती माझी आवड आहे आणि मी तशीच आहे वर्षानुवर्ष आणि वर्षानुवर्ष मला हेच मी करत आहे. मला फार आवडतं हे करायला. तर थोड्या आपल्या संसारामधनं थोडा वेळ मी देवासाठी देते. छान असं मांडणी करून घेतली छान. आता बघा तुम्ही वस्त्र वगैरे घालून घेतले सगळ्या देवांना आणि ही काही फुलं आहेत ती देवांना घालून घेतल्यात. आणि इथे तुम्ही स्वामी बघू शकता किती सुंदर दिसतात. सगळ्या देवांना व्यवस्थितरित्या फुलं पानं वाहिलेली आहेत आणि सगळेजण एकदम म्हणजे तयार झालेले आहेत. पाडवा आहे शेवटी आणि पाडव्याला सगळ्यांना नवीन वस्त्र छान अशी तयारी करून दिलेली आहे. जितकं ते करताना मला आनंद होत होता ना, आता मी एडिटिंगला बसली आहे तितकंच हे बघताना होते. समोरनं तर मी बघितलेच, पण आज तुम्ही बघताय तर छान वाटतंय, मस्त वाटतंय बघायला. आणि स्वामींना नेहमीच असं मला आवडतं, नेहमीच स्वामी असे राहू. स्वामींच्या गळ्यात एक हार बनवलेला, एक यांच्या आईवडिलांसाठी सेम तसाच बनवलेला. त्यानंतर थोडंसं उजडलं तर मग बाहेर आली आणि श्रियालसुद्धा उठलेला. तर हळदीचं लेपन करते इथे मी. हळदीचं लेपनमध्ये हळद, गोमूत्र आणि पाणी घेतलेलं आहे. थोडंसं थिक मिश्रण तयार करायचं आणि छान उंबरठ्याला लावून घ्यायचं. उंबरठ्याला मी कलर लावून घेतलेला आहे पिवळा, पण डे म्हणजे डिझाईन करायची होती तर वेळच मिळाला नाही. मग विचार केला राहू दे, नंतर करेल आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करेल कशी डिझाईन करते ते. इथे छान रांगोळी काढून घेते. जितकी सोप्यात सोपी पटकन होणारी जमेल ना तितकी फास्ट रांगोळी काढलेली आहे, कारण का गुढीसुद्धा उभारायची होती म्हणून सिंपल जशी शक्य होईल तशी. आज रविवार होता, ऑरेंज रंग आहे आणि ऑरेंज रंगाची रांगोळी मी काढलेली आहे. तर वार आणि रंग रांगोळ्यांचा माझा व्लॉग आहे, तुम्हाला आवड असेल तर जरूर जाऊन बघा. माझ्यापेक्षा जास्त हौस माझ्या श्रियाला, तर तोसुद्धा रांगोळ्या काढत होता, खूप मदत करत होता मला. तर अशा प्रकारे सुंदर रांगोळी काढून घेतलेली आणि उंबरठ्याला हळदीच्या लेपनवर श्रियालने पाय दिलेलं, मी पुन्हा त्याला चोळून घेतलं तर थोडंसं खडबडीत झालं ते. आणि मग मी विचार केला त्याच्यावर सुद्धा रांगोळी काढते. तर छान अशी जी आपली पारंपरिक असतात ना चंद्र चांदण्या, त्यांची रांगोळी काढलेली छान वाटत होती. तर सफेद रांगोळी ह्याच्यावर मी डिझाईन काढणार आहे, पण काढेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. तर अशा प्रकारे छान त्याच्यावर कुंकू वाहून घेतलेला आहे आणि देवघराच्या इथे अशी सुंदर रांगोळी काढलेली. तर रांगोळीचा कार्यक्रम आटपून मी पुढच्या पूजेला लागली. तर इथे उंबरठा पूजा करायला घेतली. अगोदर दिवा वगैरे लावून घेतलेला आहे तिथे आणि हळद कुंकू, कोरी रांगोळी असते ना त्याच्यावर हळद कुंकू वाहिलं तर ती अजून सुंदर दिसते, म्हणून कोऱ्या रांगोळी रांगोळीवर ना नेहमी हळद कुंकू व्हायचं. हा माझा बाहेरचा दिवा आहे, तो ठेवलेला आहे. कलश तिथे ठेवून दिलेला आहे, पाण्याचा गडू असतो तो छोटा, दरवाजाच्या बाजूला मी ठेवते तर तो आहे आणि ओवाळून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा केली आहे, गडबडीमध्ये तुम्हाला दाखवली आहे. अशी सुंदर रांगोळी आणि छान सजवलेलं तिसरा हार मी इथे बाहेर घातलेला आहे देवाला. आणि तोरण तुम्ही बघितलं असेल स्वामींचा, तर तो मीच बनवलेला आहे, म्हणजे स्वामींच्या नावाचा. त्यानंतर ना इथे मी कलश, कलश म्हणजे घट ठेवण्यासाठी धागा गुंडाळून घेते कळशाला. तर हा घट असतो ना, त्याच्यावर आपण नारळ ठेवतो, जो गुढीच्या इथे ठेवतात, कोणी असंच नारळ ठेवतात, तर मी घटावर ठेवते. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळची इथे पूजा मी झाली आहे, तरीसुद्धा आम्हाला वाजल्यात किती बघा, दहा वाजायला आले. सकाळपासून चालू आहे, तरी काळोख होता तेव्हापासून चालू आहे. आता झाली आहे पूजा, फक्त मांडणी करायची आहे आणि गुढी उभारायची आहे, बाकी सगळी तयारी झालेली आहे. इथे स्वामी आपले छान सकाळी सकाळी लवकरच तयारी केलेली. इथे श्रियाल उठले आणि इथे हे हो श्रियाल हाय कर, हाय कर, हाय. तर चला आम्ही तयारी करतो. श्रावणी गेली आहे फडके रोडला, तर काय तर आता आम्हीच तयारी करतो. माझं शूट करण्यासाठी कोण नाही, तर श्रावणी असते दरवर्षी. तर चला पटापट पटापट आवरते आणि पहिले कलश स्थापन करून घेतो. सगळी तयारी झालेली आहे, सगळं मांडून ठेवलेलं आहे, फक्त पूजा करायची. कितीही विचार केला तरी उशीर होतोच आणि कितीही गडबड असली तरी सगळेजण आनंदात हा सण साजरा करतात, म्हणजे प्रत्येक सण. तर चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदू काळगणनेनुसार वर्षातील पहिला महिना आणि महिन्यापासून वसंत ऋतूचा सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगबिरंगी छटा झाडांना उमटलेल्या असतात, खुललेल्या दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने कोवळ्या मनाने सृष्टीवर उधळत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. मग आपण नव्या वर्षाचा स्वागत नको का करायला? म्हणूनच सगळेजण आनंदाने हा सण साजरा करतात. छान वाटतं. आमच्याबरोबर श्रियाल होता, खूप त्रास देत होता, तरीसुद्धा छान आम्ही दोघांनी पार पाडलं. हे ब्रह्मध्वज आहे. गुढी म्हणजे काय तर ब्रह्मध्वज. गुढी आपल्याला काय सांगते? मुलांनो, नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन विचार करा, नवीन संकल्प करा, सद्विचार सदाचार यांची झेप घ्या, आकाशाला गवसणी घाला. मी जशी उंच आहे निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगत आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या. तर असा आहे आपला हा गुढीपाडवा सण. आणि ह्या दिवसापासून बरेच जण संकल्प करतात. तसं एक जानेवारीला बरेच जण संकल्प करतात, पण ह्या दिवसाला सुद्धा संकल्प, आपला हा वर्षाचा पहिला सण आहे, त्यामुळे ह्या दिवसापासून संकल्प करायचा. इथे गुढी आम्ही उभारून घेतलेली आहे. छान असं तिला वस्त्र घातलेलं आहे. हे वस्त्र मी घरीच शिवलं, तुम्हाला दाखवलं आहे. हार वगैरे जे काही गोष्टी गुढीला आपण बांधतो त्या प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाचं एक वेगवेगळं महत्त्व आहे. गुढी म्हणजे काय, तर एक अँटीनाच असते. म्हणजे आपण कसं पहिले अँटीना लावून टी व्ही बघायचो, त्याच प्रकारे ही एक अँटीना आहे. ब्रह्मांडामध्ये ज्या सकारात्मक लहरी आहेत त्यांना वर्षभरासाठी आपल्या घरामध्ये साठवून ठेवण्याची एक अँटीना आहे. आणि गुढी उभारताना सुद्धा एक मंत्र आहे, ते म्हणूनच गुढी उभारायचं असतं. ओम ब्रह्मध्वजाय नमः. ब्रह्मदेवानी सृष्टीची निर्मिती केली हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि आजच्या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली चैत्र शुद्ध प्रतिपदेला, म्हणून आपण ब्रह्मध्वज उभारायचा असतो. इथे आम्ही एकदम सागर संगीत पूजा केलेली आणि त्यामध्ये आमच्या श्रियालने आम्हाला खूप मदत केली. तो सुद्धा एकदम म्हणजे त्याला फार आवडतं हे सगळं करायला. तर कलश स्थापना वगैरे खाली केलेली, सगळं मांडून घेतलेली पूजा, गणूबाप्पाची पूजा केली, त्यानंतर गुढीची पूजा केली. तर अशा प्रकारे सुंदर अशी माझी पूजा गुढीची प्रत्येकाने केली असेल अर्थातच. श्रियाला छान गाणी लावून दिलेले, तो आपला बघत होता. हे बसलेले जप करायला स्वामींचं. आणि इथे माझी पूजा, इथे स्वामींनासुद्धा कडुलिंबाचा नैवेद्य दाखवलेला आणि तो नंतर आम्ही सेवन करणार. इथे मी करत आहे माझ्या गॅसची पूजा, शेगडीची पूजा, अन्नपूर्णा मातेची पूजा. तर स्वास्तिक काढून घेतलेला आहे ओट्याच्या समोरच्या भिंतीला. आणि त्यानंतर आपली जी शेगडी असते तिचीसुद्धा पूजा केलेली आहे. पहिलेचे लोक जेव्हा चुलीवर जेवण बनवायचे ना, ते छान चुलीला सारवायचे आणि मग तिच्यावर रांगोळी काढून तिची पूजा करायचे. तर आता आपण गॅसवर जेवण बनवतो तर गॅसची प्रत्येक सणाला पूजा केलीच पाहिजे. पहिल्याचे लोक प्रत्येक सण वार खूप सुंदर साजरे करायचे. तर अशा प्रकारे इथे मी गॅसची पूजा करून घेतली. दरवाजाला सुद्धा म्हणजे दरवाजाच्या वर सुद्धा मी स्वास्तिक वगैरे काढून घेतलेला. त्यानंतर इथे कडुलिंबाचा पाळा आणि गुळाचं सेवन करतात, तर ह्यांना मी दिलेलं, ह्यांनी घेतलं आणि श्रियालनीसुद्धा खाल्लं. तुम्ही श्रियालला बघा, अगोदर तो खात नव्हता, पण मी त्याला गूळ थोडं जास्त दिलं, त्याला समजून नाही आलं आणि मी सुद्धा खाल्लं.
चहा देऊ तुम्हाला? चहा घेतला? मग हे नाही खाल्लं अगोदर? मी श्रेया गाई करतो ना, पहिले याला झोपवते आणि मग मी जेवणाला लागते. अकरा वाजायला आले. तर आता बनवत आहे मी पुरी आणि बटाट्याची भाजी आणि श्रीखंड बनवले ते तुम्ही बघितलं. तर असं काही आहे. आणि श्रावणी अजून आली नाही आहे. मी पटापट जेवण बनवून घेते बारा वाजायच्या अगोदर आणि नैवेद्य दाखवते. आम्ही कावळ्याला पण आजच्या दिवशी जेवण ठेवतो आणि देवांना तर मी दाखवतेच दररोज आणि गुढीलासुद्धा दाखवणार. तर अशा प्रकारे माझी देवपूजा तुम्ही बघू शकता. छान वाटते, खरंच छान वाटतं, असं मन प्रसन्न वाटतं. इथे पडदा लावून ठेवले म्हणून तसं. आणि आवरा आवर करते पटापट. तयारी मी इतक्या घाईमध्ये केली ना मगाशी, एवढ्या घाईत तयारी केली ना का सांगू नका. मला एकदम म्हणजे खूप खूप घाईमध्ये तयारी केली मी. पटापट जेवण बनवून घेते. आणि आज ना नवरात्री आहे, त्यामुळे पूजासुद्धा माझी छान झालेली आहे, तर बरं वाटते. चला, पुऱ्या आताच केल्या इथे मस्तपैकी टम्म फुगलेल्या. आणि मी इथे ना एक छान याच्याने असं प्रेस करून करते. बटाट्याची सिंपल भाजी, श्रियालचं फेवरेट वरण, कोथिंबीर घालायची आणि कोशिंबीर पण बनव, पालक मटर पनीर, पनीर अजून आलेलं नाही आहे, पनीर आल्यावर त्याच्यात घालणार. आणि हा आपला बनवलेला श्रीखंड. तर कसं झालं ते मी आज सांगणार तुम्हाला. आणि इथे भात घातले. तर सिम्पलसं जे सगळ्यांच्याच घरी बनतं ते नैवेद्याचं जेवण. इथे मी श्रीखंड फ्रीजमधनं काढला. हा श्रीखंड मी दोन दिवस अगोदर बनवलेला आणि खूप सुंदर झालेला. याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि खूप टेस्टी झालेला. मी एडिट करायला बसले ना आता साधारण सात वाजता, तर एक वाटीभर फक्त राहिलेला आहे. तर एवढा टेस्टी झालेला, श्रियालनीसुद्धा खूप खाल्ला आणि छान लागला श्रीखंड. तर रेसिपी पाहिजे असेल जरूर बघा. इथे मी नैवेद्याचे ताट वाढून घेत आहे. तर एक गुढीजवळ नैवेद्य, त्यानंतर एक पित्रांसाठी म्हणजे कावळ्याजवळ आणि इथे देवांजवळ. तर देवांजवळ दोन नैवेद्य ठेवते, एक स्त्री देवतासाठी, एक पुरुष देवतासाठी. तर इथे देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि हे आता बाहेर कावळ्याला नैवेद्य दाखवते. आणि आजपासून चैत्र नवरात्री सुरू होते. तर इथे देवीची मांडणी आणि शक्य होईल तसं वाचन, श्री सुक्तम वगैरे जितकं आपल्याला करता येईल तितकं करू शकता. आणि आजपासून गुढीपाडवापासून तर रामनवमीपर्यंत आपण दररोज संध्याकाळी रामरक्षा स्तोत्र घरी म्हणायचं. जर म्हणता येत नसेल तर आपण यूट्यूबला लावून ऐकू शकतो. जितकी जास्तीत जास्त सेवा प्रभू श्रीरामाची, देवीची करता येईल तितकी करू शकता. उद्या आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस, तर उद्यासुद्धा छान सेवा होणार. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. त्यासाठी उद्याची तयारी पण करायची आहे. नंतर आता सगळं आवरलं का मग हा ब्लॉग एडिट करेल आणि उद्याची तयारी करेल. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटे छान छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.